सुरेश खाडे आणि मोहन वनखंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू, शिवसेनेचे सिध्दार्थ जाधव यांची घणाघाती टीका. लवकरच निधी गेला कुठं यासाठी मिरज मतदारसंघात पंचनामा पदयात्रा काढणार सिध्दार्थ जाधव. मिरज मतदारसंघामध्ये पालकमंत्री असणारे सुरेश खाडे हे वारंवार म्हणतात की रस्त्यासाठी कितीतरी कोटी निधी हा रस्त्यासाठी त्यांनी मिरज मतदारसंघात आणला आहे असं ते वारंवार सांगतात. पण मिरज मतदारसंघामध्ये रस्त्याची बघाय गेली तर मोठ्या प्रमाणात दुरावस्था असल्याची टीका सिध्दार्थ जाधव यांनी केली आहे. निधी हा फक्त टक्केवारीसाठी आणि ठेकेदार पोहोचण्यासाठी आणला जातो का, असाही आरोप सिध्दार्थ जाधव शिवसेना नेत्यांनी केलाय. तर याबाबत लवकरच निधी आणला आपण गेला कुठे यासाठी मिरज मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतर्फे भव्य पंचनामा पदयात्रा काढणार असल्याची माहिती देखील यावेळी शिवसेना नेते सिध्दार्थ जाधव यांनी दिली आहे. तर पालकमंत्र्यांवरती घणाघात करत विकासाबाबत मोठा आरोप केलाय. हजारो कोटी आणले, त्यामधून पालकमंत्री यांनी कोणता उद्योग उभा करून युवकांच्या हाताला काम दिले? मिरजेत भाजी मंडई प्रश्न असूनही धूळ खात पडला आहे, मग आणलेला निधी हा नेमका जातो कुठं हा प्रश्न आहे. पालकमंत्री खाडे यांना सत्तेची धुंदी आहे, त्यामध्ये त्यांनी वारंवार वक्तव्य करतात की माझा विरोधी उमेदवार मीच ठरवणार, पण नियतीनं आज त्यांच्यावर वेळ आणली आहे. त्यांचे स्वीय सहाय्यक असलेले मोहन वनखंडे हेच भाजपकडून तिकीट मागत असून त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून त्यांच्यासमोर उभे आहेत. त्यामुळे भाजपामधून पुढची उमेदवारी मिळते का नाही अशी भीती पालकमंत्री यांच्यावर निर्माण झाली आहे. तर खाडे आणि वानखंडे ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याची घणाघाती टीका देखील सिध्दार्थ जाधव यांनी केली आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की मिरज मतदारसंघ हा फक्त टक्केवारीसाठी बुडून गेलाय. टक्केवारी जास्त चालली असल्याने रोडसाठी हवा तसा निधी मिळत नाही. जर एखादा बीई सिव्हिल झालेला होतकरू ठेकेदाराला शासकीय काम घ्यायचं असेल तर त्याला टक्केवारीला सामोरं जावं लागतं. प्रत्येक गावामध्ये एक ठेकेदार हा पोचलेला असून त्याच्यामार्फत हजारो कोटींची कामं केली जात असल्याचा आरोप यावेळी सिध्दार्थ जाधव यांनी केला. तर पालकमंत्री आणि ठेकेदार यांच्यामध्ये टक्केवारीसाठी पार्टनरशिप असल्याचा खळबळजनक वक्तव्य केलंय.
आमदार सुरेश खाडेंकडून, पालकमंत्र्यांच्याकडून कोणतेही मिरजेत भरीव काम झालेलं नाही. तसंच त्यांनी ग्रामीण भागातसुद्धा विकास केला नाही. तर ते जे सांगतायत आणि जी भली भली जी मोस्टर लावलेली आहेत की हजार कोटी आणले, दोन हजार कोटी आणले, तर त्या त्यांनी हा निधी आणला कुठं याचा पंचनामा करण्यासाठी आम्ही लवकरच महाविकास आघाडीतर्फे पंचनामा यात्रा सुरू करणार आहोत. पूर्ण मिरज मतदारसंघामध्ये जिथं जिथं त्यांनी कामं केली त्या कामाचं एस्टिमेट किती, त्याचं बजेट किती, त्यातून खरा निधी किती गेलेला आहे, त्या कामाचं क्वालिटी कंट्रोल बघितलं का? आज रस्ते बघितले, रस्त्यात तुम्ही क्वालिटी बघितली का? वालचंद कॉलेजला कॉन्ट्रे क्वालिटी कंट्रोल लॅब आहे, त्याची काय तपासणी झाली का? याचा पंचनामा हा आम्ही महाविकास आघाडीतर्फे येत्या आठ दिवसात आम्ही महायात्रा करणार आहे, महा पंचनामा यात्रा, याचा विकास आम्ही करणार आहोत.
मिरजकरांना भाजपमधून दोन उमेदवार दिसायला लागले, एक मोहन वनखंडे सर आणि दुसरे आमदार खाडे. आज विचार करा, मागच्या सहा महिन्यापूर्वी इथले आमदार स्वतः म्हणत होते सत्तेची मस्ती धुंदीमध्ये की पुढचा उमेदवार विरोधी पक्षाचा उमेदवार मीच ठरवणार, परंतु नियतीनं त्यांच्यावर आज वेळ आणलेली आहे की त्यांची आज अशी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे की पुढची उमेदवारी मला मिळते का नाही. त्यांचेच पी ए आज मोहन वनखंडे दंड ठोकून त्यांच्या पुढे उभा राहिलेले आहेत. आमचं तर ठाम मत असं आहे की वनखंडे सर आणि आमदार खाडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि जरी त्यांनी समजा जर दुसऱ्या पक्षात उभा राहिले तरी कुठल्याही परिस्थितीत अपक्ष उभा राहून खाडेंना किंवा भाजपला निवडून आणायचं त्यांचं गणित आहे. पण हे गणित पूर्ण मिरजकरांना समजलेलं आहे, त्यामुळे या भाजपमधून कोणी उभा राहो मिरजकर ह्यावेळेला त्याला जुमानणार नाही, त्याला झगडून टाकणार आहे. मिरज मतदारसंघाची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर मिरज मतदारसंघ हा पूर्ण टक्केवारीमध्ये बुडून गेलेला आहे. कुठलाही काम टक्केवारी, कुठलंही एखादं काम असू दे टक्केवारी. त्यामुळं मिरजेतले कॉन्ट्रॅक्टर आज कुठलाही समजा एखादा बी ई सिव्हिल माझा तरुण इथला होतकरून एक कॉन्ट्रॅक्टर असेल, सामान्य घराला एखादा बी ई सिव्हिलला एखादं शासकीय काम करायचं असेल तर त्याला टक्केवारीला समजावं लागतं. टक्केवारीमुळे तो काम चांगलं करू शकत नाही. त्यामुळे कितीतरी मुलं, आणि आज सगळ्यात महत्त्वाचं मुद्दा की, की प्रत्येक गावामध्ये एक ठेकेदार हा पोचलेला आहे, त्या ठेकेदाराच्या मार्फतच ही सगळी हजारो कोटीची कामं केली जातात. आणि जर दुसऱ्या कोणाला पाहिजे असेल तर त्या टक्केवारीशिवाय त्याला काम मिळत नाही आणि बाकीचा बारीक कॉन्ट्रॅक्टर इथं टक धरू शकत नाही. ठराविक ठेकेदारांनाच माझं ठाम मत आहे की मला असं सुद्धा वाटते की पालकमंत्र्यांची या टक्केवारी जे ठाम ठोकेदार आहेत त्यांच्यात पार्टनरशिप सुद्धा असावी, भागीदारी सुद्धा असावी, याची सखोल चौकशी आता हे ईडीने करावी.